नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून मी गेल्या चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. आजपर्यंत दहा लाखांच्या वर रुग्णांना मी मार्गदर्शन केलेलं आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा माझा एकच उद्देश असतो की छोट्या मोठ्या गोष्टीचे, छोटे मोठे ज्या laingik samsya आहेत त्या तुमच्या घरच्या घरी सॉल्व्ह झाल्या पाहिजेत आणि तोच माझा एक उद्देश उद्दिष्ट असतो. जर खरोखर तुम्हाला माझे सायंटिफिक व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना नक्की पाठवा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जसं मी तुम्हाला नेहमी सांगतो की अशा चार पाच गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या की काय खाल्ल्यानंतर आपलं सेक्च्युअल लाईफ किंवा सेक्च्युअल स्टॅमिना किंवा सेक्च्युअल पॉवर वाढतो, त्याचप्रमाणे काय काही न खाल्ल्यामुळं काय म्हणजे आपण काय नाही खाल्लं पाहिजे त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात आपण माहिती घेऊया. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगेल, जर तुम्ही जंक फूड खात असाल तर हे तुम्हाला नक्की सेक्च्युअल लाईफ तुमचं डॅमेज करणार आहे. की म्हणजे कोणतेही पदार्थ असो जे आपल्या हार्टला किंवा आपल्या आर्टरीजमध्ये ॲथेरोस्क्लेरोसिस करत असतील किंवा हार्टला वीक करत असतील किंवा माइंडला वीक करत असतील, आपल्या गटला वीक करत असतील किंवा आपले लिव्हर टॉक्सिसिटी करत असतील किंवा फॅटी लिव्हर करत असतील, तर असे कोणतेही पदार्थ जे असतील तर ते तुम्ही जर नाही घेतले तरच तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं होऊ शकतं. कृपा करून जंक फूड तुम्ही अजिबात घ्यायला नाही पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये बघा चिप्स आलं, कोल्ड्रिंक्स आले, काही कॅनवाले ज्युसेस आले, जे काही तुम्हाला घ्यायचं असेल ते फ्रेश घ्या. फक्त म्हणजे जे आपल्या समोर बनतं तेच घ्या. किंवा आपलं आपलं जे भारतीय जेवण आहे ते सगळ्यात उत्तम, सगळं बॅलन्स डाईट असतो. आपलं भारतीय जेवण म्हणजे एकदम बॅलन्स डाईट आहे. नाहीतर तुम्ही पाश्चात्य देशांचं बघा, फक्त दिवसभर पास्ता आणि फक्त पेस्ट्री खाऊन, पिझ्झा खाऊन त्यांचे शरीर किती वाढलेले आहे, त्यांना किती हार्ट प्रॉब्लेम आलेले आहे, त्यांच्यामध्ये laingik samsya पण खूप जास्त वाढलेल्या आहेत. तर मित्रांनो, असे कोणत्याही गोष्टी तुम्ही खाऊ नका की जेणेकरून तुमचं वजन वाढेल किंवा तुम्हाला टॉक्झिसिटी होईल. असे कोणतेही पदार्थ असतील तर तुम्ही टाळा. नंबर दोन, की जर तुम्ही स्मोकिंग आणि अल्कोहोल जर घेत असाल तर तुम्हाला एकदम शंभर टक्के तुम्हाला बंद करावं लागेल, कारण की स्मोकिंगमुळे ॲथेरोस्क्लेरोसिस होतं, तुमचं हार्ट वीक होतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला कॅन्सर पण होण्याची भीती असते. म्हणून तुम्ही स्मोकिंग तर शंभर टक्के टाळावाच. आणि जर तुम्ही अल्कोहोल घेत असाल तर अल्कोहोलमुळे तुम्हाला म्हणजे लिव्हर प्रॉब्लेम येऊ शकतात आणि लिव्हर एक one of the main part of the digestive system असल्यामुळं जर तुमचं प्रॉपर डायजेशन नसेल तर तुम्हाला जे काही तुम्हाला व्हिटॅमिन्स भेटतात, जे काही भेटतात गट्समुळे मिळतात, तर ते तुम्हाला कुठून कुठे त्याची कमतरता जाणवणार आणि त्यांचं इनडायरेक्ट तुमचं तुमच्या लैंगिक समस्यावर त्याचा परिणाम दिसून येणारच. त्यानंतर स्ट्रेस, स्ट्रेस पण is a killer of the sex. मी तुम्हाला नेहमी सांगतो, जर स्ट्रेस तुमच्या डोक्यामध्ये असेल कोणत्याही कारणानं, ऑफिसच्या कारणानं म्हणा किंवा घरगुती कारणानं म्हणा, तर याला स्ट्रेसला तुम्हाला नेहमी तुम्हाला दूर ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. हे तुम्ही अवॉइड करायलाच पाहिजे. आणि जर सेक्स सेक्स करताना जर स्ट्रेस करून जर सेक्स म्हणजे म्हणजे ठेवत असाल तर तुम्हाला Erectile dysfunction होणारच आहे, Premature ejaculation होणारच आहे आणि तुमचं लैंगिक आयुष्य तुम्हाला तुमचं बर्बाद होणारच आहे. म्हणून या फक्त चार पाच गोष्टी जर तुम्ही टाळल्या तर मी म्हणतो तुमचं एकदम चांगलं लैंगिक आयुष्य जाऊ शकतं. हाच माझा या व्हिडिओद्वारा तुम्हाला सांगण्याचा माझा प्रयत्न होता. धन्यवाद मित्रांनो.